नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरतीबद्दल एक म महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. बघा, कोणत्या प्रकारची अपडेट आहे तर माहितीच्या अधिकाराअंतर्गत दिनांक पंचवीस अकरा चोवीस म्हणजेच की मागच्या महिन्यामध्ये अर्ज करण्यात आला होता, ज्याचं उत्तर आज आलेलं आहे. बघा, शासनाने अधिकृत माहिती दिलेली आहे. शासनाचे जे गृह विभाग आहे मंत्रालयाच्या पोल पाच भरती शिपाई बदली व आस्थापना. आता मित्रांनो, सविस्तर तुम्हाला सांगतो. जर चॅनलला नवीन असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर बघा, दोन नंबरचा पॉईंट सांगतो. आपल्या माहिती अधिकार अर्जान्वये मागणी केलेल्या माहितीच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की विविध घटकाकडून माहिती प्राप्त करून ती माहिती संकलित करून शासनास सादर करण्यात येईल व शासनाची मान्यता मिळाल्यानंतर पोलीस शिपाई भरतीकरिता विविध घटकात पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, पोलीस शिपाई बँड्समॅन, सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजेच एस आर पी एफ व कारागृह शिपाई संवर्गातील माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजेच की मित्रांनो, प्रत्येक आयुक्तालय, प्रत्येक राज्य राखीव पोलीस बल गट आणि बँड्समॅन आणि कारागृह इत्यादी ठिकाणी जिल्हावाईज घटकावाईज माहिती मागवून शासनाकडून मान्यता घेऊन म्हणजेच त्या जागा शासनाला पाठवण्यात येईल मंजुरीकरिता. म्हणजेच की स जसं मागे दोन हजार चोवीसच्या नऊ हजार जागा होत्या आणि आता पंचवीसच्या, अशी एकत्रित मिळून एक पोलीस भरतीची मोठी जाहिरात येऊ शकते आगामी काळात. आणि पोलीस शिपाई, पोलीस चालक, सशस्त्र पोलीस शिपाई सर्व एकत्रित याचा एक रोस्टर तवा तयार होईल, जे मागे अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयामार्फ कार्यालयाने मंत्रालयामधून माहिती मागवलेली होती, तर त्यामध्ये रोस्टरमध्ये काही चुका होत्या, म्हणजेच की काही घटकांच्या जागा कमी जास्त दाखवल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांनी नवीन रोस्टर मागवलेला आहे व एकत्रित ती जागा संकलित करून म्हणजेच माहिती एकत्रित करून प्रत्येक घटकात पोलीस शिपाई भरती, चालक भरती, शिपाई कारागृह आणि बँड्समॅन सर्वांची एकत्रित जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर मित्रांनो, एक पॉझिटिव्ह बातमी आहे की शासन स्तरावर कारवाई कुठे ना कुठे सुरू आहे. फक्त शासनाची मंजुरी पाहिजे, जे येणाऱ्या हिवाळी अधिवेशनमध्ये मंजुरी भेटू शकते आणि भेटणारच आहे. कारण की फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला होता तेवीस जुलै पावसाळी अधिवेशनमध्ये, तो शंभर टक्के आता कुठे ना कुठे पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे पॉझिटिव्ह राहा, पोलीस शिपाई भरती होईल आगामी काळात. फक्त वयसंधीचा मुद्दा आहे, तो लवकरात लवकर दूर आपल्याला करायचा आहे आणि चोवीस आणि पंचवीसच्या जागा एकत्रित घ्या, आपल्यामार्फत पण ही मागणी राहील. तर बघा, तीन नंबरचा पॉईंट वाचतो. आपण जर या निर्णयामुळे व्यथित झाला असाल तर सदरील पत्र आपणास प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत माहिती अधिकार नियम दोन हजार पाचच्या कलम एकोणीस एक मधील तरतुदीनुसार आपणास प्रथम अपील अधिकारी विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण व खास पथके यांच्या कार्यालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडे करणे अनुज्ञेय आहे. म्हणजेच की आर टी आय जर थोडं लेट झालं तर त्यांनी खेद व्यक्त केलेला आहे, तर तुम्ही अपील करू शकता विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणजे जे अप्पर पोलीस महासंचालक आहे यांच्या कार्यालयातील जे प्रवीण पडवळ साहेब होते मागे, बहुतेक त्यांच्यामार्फत तुम्ही परत मागणी करू शकता, असं यांनी इथे दाखवलेलं आहे की तीस दिवसाच्या आत तुम्हाला माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. तर बघा, ज्यांनी हे आर टी आय टाकलेलं आहे त्यांचे नाव आपण काही कारणास्तव घेऊ शकत नाही, गोपनीय. त्याच्यामुळे मित्रांनो, पत्र सविस्तर वाचून घ्या, आपण आपल्या टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपला टाकून देऊ. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, चे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुढे काही अपडेट असली तर आपल्याला चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशनद्वारे कळून जाईल. तर चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा, आपला विश्वासू एस बी कुलकर्णी हे अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयामधील सचिव आहेत, ज्यांनी ही माहिती दिली आहे.